आज आपण आलो आहोत निमसोड मैदानामध्ये. अ, कोणकोणते नंदी आजच्या मैदानात दाखल झाले आहेत आपण बघूया. नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
आकाश खानेकर.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
यामा.
कोणत्या गावचं?
हिंजवडीचा.
कधी आला होता?
रात्री बारा वाजता निघलो होतो, तीन वाजता पोहोचलो.
हम्म. आज कोणासोबत दिसेल काय?
अं, पेडगावकरांचा बाजी आहे दुसरा.
दुसऱ्या बैलासोबत आहे आज?
हा.
पाहिली का जोडी ह्याच्या आधी का पहिल्यांदाच नियोजन केलं?
नाही, पहिल्यांदाच नियोजन.
पहिल्यांदाच आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
अजित सनस.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
रावल्या.
पुण्यात आहे.
हम्म.
कुठल्या हो पुण्यामध्ये?
बोरमध्ये, बोंगोली.
आज कोणासोबत दिसेल काय? कसं नियोजन केले?
मालकाने केले.
मालकाने केले.
हम्म.
पाहिलेली जोडी आहे का पहिल्यांदाच पळते?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आहे.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
सुजित शिंदे.
सोन्याला घेऊन आलाय आज हा?
हा.
कसं नियोजन असेल हो सोन्याचं?
सोन्याचं येरावळ्याच्या हरण्याबरोबर.
पहिल्यांदाच पळते जोडी?
हो, पहिल्यांदा.
कोणत्या गटात दिसेल काय?
अकरामध्ये.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
आपलं नाव?
शेखर खाडे.
अं, आज कोणाला घेऊन आलाय?
आज आमचे सोलापूरकरांचा आर एक्स हंड्रेड आहे.
कुठल्या गाव?
सोलापूर, खेड सोलापूर.
लांबून आलाय.
पुणे हो.
कधी निघाला होता काय?
रात्री आम्ही दहा वाजता निघलो होतो.
हां, आज कसं नियोजन असेल काय?
नियोजन चांगलंच आहे.
कोणासोबत दिसेल?
या आपली इथलीच गाडी सातारामधले पहिले ते आपली.
हम्म, हम्म. पहिल्यांदाच पळते का जोडी?
नाही नाही, गाडी राहिलेली, फायनल राहिलेली.
कुठं कुठं जा बोलायला आहेत?
आमच्या इथं कराडमध्ये.
चांगली गाडी पळते.
केसरीला पाचवा नंबर गेला.
चांगली गाडी पळते.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो, धन्यवाद.
नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
सुनील शेठ बाळासाहेब पोखरकर.
आज कोणाला घेऊन आलाय?
कबीरान.
कोणत्या गावचं?
काठापूर.
आज कसं नियोजन असेल काय?
नियोजन आहे तर शेटलाच माहिती नियोजन.
शेटने गेले.
हम्म.
कधी निघाला होता काय?
काल निघलो होतो.
मुक्कामी होता इथं.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
रॉकेट.
रॉकेट आणि प मागचा चिक्या कोणत्या गावचं आहेत काय?
संभाजीनगर.
आणि तो?
तो जालना.
जालना. हीच गाडी आहे का?
हो.
कोणत्या गटामध्ये दिसेल काय?
पहिल्याच गटात.
पहिल्याच गटात आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
अर्जुन पण मैदानात दाखल झाले बघा आजच्या बडे मैदानामध्ये. बाकेडॉन पण मैदानात दाखल झालं बघा निमसोड मैदानात. महाराष्ट्र काळीच बकेडॉन मैदानात दाखल झालाय बघा आजच्या निमसोड मैदानामध्ये.